श्री स्वामी समर्थ. बाळा, मूर्ख लोक, वाईट लोक नेहमी आपल्यातील वाईट गुण शोधत असतात. त्यांच्याबरोबर कितीही चांगले वागा, पण ते त्यांचे गुण दाखवतातच. ते म्हणतात ना, कुत्र्याचं शेपूट शेवटी वाकडं ते वाकडंच. म्हणून त्यांच्याकडे, अशा लोकांकडे दुर्लक्ष केलेलंच बरं. ते म्हणतात की कुत्रा आहे तो भुंकणारच, म्हणून भुंकणाऱ्या कुत्र्याला दगड न मारता बिस्किट किंवा भाकरी खायला देऊन पुढे चला. त्यांना त्यांच्या बोलण्याकडे आपण दुर्लक्ष केले पाहिजे. नेहमी लक्षात ठेवा, अशा लोकांना अजिबातच भाव द्यायचा नाही. कारण तुम्ही या लोकांना जेवढा कमी भाव द्याल किंवा त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष कराल, तेवढाच त्यांचा माज, घमंड तिथल्या तिथेच उतरेल आणि आपण आपल्या कामात यशस्वी होऊ. या वाईट लोकांसमोर स्वतःला अजिबात कमी समजायचं नाही. कमजोर आपण स्वतःला पडू द्यायचं नाही. कारण एकदा का तुमची कमजोरी, तुमचा वीक पॉइंट यांना कळाला की याचा फायदा हे लोक नेहमी घेतात आणि आपण तसं होऊ द्यायचं नाही. कुत्रा भुंकून भुंकून किती भुंकेल, थकल्यावर शेवटी शांत बसेल असं समजायचं आणि पुढे चालायचं. सहमत असाल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, अशा वाईट लोकांना त्यांची लायकी दाखवायची असेल तर या लोकांचा घमंड, अहंकार मोडून पाडायचा असेल तर तुम्ही एकच मंत्र हा उच्चारायला पाहिजे. तो मंत्र म्हणजे ओम दुर्लक्षाय नमः. घमंडी लोक तुमच्यावर, जळणारी लोक तुमच्यावर एका चुकीची कटाक्षाने डोळ्यात तेल घालून वाट बघत असतात. म्हणून त्यांच्यासमोर आपला ॲटिट्यूड असा ठेवा की ते आश्चर्यचकित होऊन जातील आणि आपल्याकडून अशी चूक होऊ देऊ नका जेणे की ते त्याचा फायदा घेतील. मूर्ख लोकांना कधीच ज्ञान द्यायला जाऊ नका, यांना कधीच शहाणपण शिकवू नका. कारण ते म्हणतात ना, गाढवासमोर वाचली गीता आणि सकाळी उठून रामाची आई सीता असे म्हटले जाते. कारण या मूर्ख लोकांना त्या गोष्टीचा गंधच नसतो, त्यामुळे त्यांना चांगल्या गोष्टी आपण कधीच शिकवायच्या नाहीत. अशी लोक तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. हे लोक तुमच्याबद्दल निंदा करत असतात, वाईट गोष्टी पसरवत असतात. पण या सर्व कृतीवर तुम्ही शांत राहणं, त्यांना कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया न देणं त्या लोकांसाठी त्यांची लायकी दाखवून दिल्याप्रमाणे आहे. तुम्ही त्या लोकांना बोलू नका, वाईट काही तुम्ही हे करू नका. तुम्ही शांत बसले की बरोबरच ती त्यांना चपराक बसत असते. पण असं होतं की तुम्ही त्यांच्या वागण्याला कंटाळून जाता आणि तुम्ही असं काहीतरी बोलून जाता की तुमच्यावरतीच ते फासे उलटे पडतात आणि तुम्ही बरोबर असून सुद्धा चुकीचे सिद्ध होता. त्यामुळे शांत राहा आणि शांत डोक्याने विचार करा आणि त्यानुसारच कृती करा.
अशा वाईट लोकांना भांडण करण्याची खूप आवड असते, म्हणून ते तुमच्याशी भांडण्याचे कारण शोधत असतात. म्हणून अशा मूर्ख लोकांच्या नादी कधी लागू नका. यांच्याशी वाद करून त्यांना महत्त्व देण्यापेक्षा आपला मार्ग, आपले यश कशात आहे तेच पाहिलेलं बरं. अशा लोकांना स्वतःच्या मान सन्मानाची अजिबातच पर्वा नसते. यांना चार लोकात किंमतही नसते, महत्त्व नसते. म्हणून अशा लोकांच्या नादी लागून आपलेही महत्त्व कमी करून घ्यायचे नाही. आपण फक्त शांत राहायचं. मूर्ख लोक स्वतःची लायकी स्वतःच्या वागण्यातून दाखवत असतात. त्यांना त्यांच्या स्वभावावर सोडून द्या आणि आपण आपले काम करत राहा, कारण यातच आपलं भलं आहे. आपले जवळचेच असतात पण त्रासदायक असतात, निगेटिव्ह असतात आणि ते नेहमी आपल्या मनाचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करत असतात. तर अशा ठिकाणी काय करायचं? तर ही जी त्रासदायक माणसं असतात त्यांना हँडल करणं साधं सरळ माणसाला थोडं कठीण जातं. आणि आपल्याला बऱ्याचदा असं होतं की इच्छा नसतानाही त्यांच्या मनाप्रमाणे वागावं लागतं, त्यांचा त्रास सहन करावा लागतो. अशा लोकांच्या वागण्याची पद्धत थोडी लक्षात घेतली तर आपला त्रास कमी होऊ शकतो. मग अशा लोकांबरोबर आपण वागायचं कसं, अशा लोकांबरोबर कशी डील करायची? तर सर्वात प्रथम अशा लोकांना तुम्ही टाळू नका, कारण टाळून टाळून किती दिवस टाळणार? शेवटी एक दिवस तरी आपण त्यांना नाही म्हणायला पाहिजे. मग पुढेही नाही टाळू शकणार आणि याच्या समोर आपल्या कधी ना कधी जावंच लागेल. म्हणून यांना टाळण्यापेक्षा त्यांना फेस करायला शिका आणि त्यांना सामोरे जायला शिका. एकदा काय आहे ते सोक्षमोक्ष लावून घ्या आणि त्या गोष्टीचा तिथेच बंदोबस्त करा. 100% याच्या बोलण्याचा मला त्रास होणार आहे आणि 100% हा असंच बोलणार आहे ज्यामुळे मला ताण येईल, असं तुम्ही स्वतःच्या मनाला सांगा. त्यानंतर ती व्यक्ती तुमच्याशी बोलून गेल्यावर स्वतःला जो थोड्या वेळापूर्वी समजावलं होतं ते आठवायचं की हा व्यक्ती असाच आहे आणि अशा लोकांकडे दुर्लक्ष करायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतः काहीही सांगू दे, काहीही विचारू दे, आपण मात्र त्याच्याशी वन वर्ड कम्युनिकेशन ठेवायचं. जसं की बरोबर आहे, अच्छा असं झालं का, नाही नाही असं काही नाही, बरं बरं ठीक आहे, अशा प्रकारे अशा व्यक्तींशी बोलायचं. तो कितीही बडबड करत असेल, कितीही काही वाईट साईड बोलत असेल तरी आपण त्यांना प्रतिक्रिया न देणं हेच सर्वात बेस्ट. कारण मूर्खांच्या नादी लागून आपण मूर्ख व्हायचे नाही, आपण शहाण्यासारखेच वागायचे. तर ते कसं शांत बसायचं. जरी तुम्हाला कितीही राग येत असेल, मनस्ताप होत असेल, चिडचिड होत असेल तरी एकच मंत्र तुम्ही उच्चारायचा, ओम दुर्लक्षाय नमः, ओम दुर्लक्षाय नमः, ओम दुर्लक्षाय नमः. पहा, एकदा अनुभव घेऊन पहा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव येईल. विश्वास असेल तर स्वामी आई मी तुझं बाळ असे टाईप करा, आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा.
अशा लोकांना आपण जितकं रिस्पॉन्स देतो ते तितकं त्यांचं बोलणं जास्त वाढवतात किंवा ते आपल्याला एखाद्या गोष्टीवरून ब्लेम करत असतात. आपण जितकं नाही म्हणतो तितकं ते आपल्याला जास्त त्रास देतात. त्यापेक्षा त्यांना जे सांगायचंय ते सांगून मोकळं वाहू द्या आणि लवकर तिथून ते निघून गेले पाहिजे. त्यांना असंही कळतं की अरे, माझ्या बोलण्याचा तर समोरच्याला काही फरकच पडला नाही आणि तुमची इन्सल्ट करणं ते बंद करून टाकतात. आणि अशा लोकांना हेच हवं असतं की तुम्हाला फरक पडला पाहिजे. त्यामुळे तुम्हाला त्यांच्या बोलण्याचा, त्यांचा वागण्याचा फरक पडू देऊ नका. कारण हे असेच असतात कुत्रे, समोरून जात असले तरी भुंकणारे आणि पाठीमागून सुद्धा भुंकणारे. एक गोष्ट म्हणजे समोरची व्यक्ती जे काही सांगते तिथे जास्त क्युरिओसिटी दाखवायची नाही. आपण समोरच्याचं बोलणं ऐकण्यात जास्त इंटरेस्टेड नाही असं दाखवायचं. आपोआपच ती व्यक्ती शांत होईल. रिस्पॉन्सच नाही भेटला तर बोलून बोलून किती बोलणार. आज आपला तो जवळचा खूप आहे असं दाखवून तो आपलं सर्व ऐकून घेईल आणि वेळ आल्यावर मात्र 100% त्याचा गैरवापर करेल. ज्या पर्सनल गोष्टी असतात त्या अशा लोकांना कधीच सांगायच्या नाही. अशा लोकांवर कधीच विश्वास ठेवायचा नाही. वेळोवेळी आपली इन्सल्ट करत असतील, आपल्याला कमी दाखवण्याचा प्रयत्न करत असतील तर अशा लोकांवर तुम्ही चुकूनही विश्वास ठेवू नका. आपलीच माणसं आपल्याच विरोधात करायला त्यांना खूप छान जमतं. त्यामुळे अशा लोकांपासून तुम्ही सावध राहा आणि अलर्ट राहा. त्यांना कितीही वाईट बोलू द्या, कितीही काहीही बोलू द्या, तुम्ही जर सत्याने असाल तर भगवंत आपल्या पाठीशी आहे. त्यामुळे हार मानू नका. आपण जी गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहे ती गोष्ट आपण मिळवण्यासाठी अतोनात प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा. आपले प्रयत्न जर चांगले असतील तर भगवंत आपल्याला साथ नक्कीच देणार. कितीही आपल्याला निगेटिव्ह व्यक्ती भेटली आपल्या आयुष्यात तरी आपल्याला यश हमखास मिळणार, कारण ब्रह्मांड नायकाची शक्ती आपल्या पाठीशी आहे. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा आणि आपला हा भक्तिमय चॅनल तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.